शहर पोलिसांनी जुलै 2023मध्ये आयुक्तालयाच्या हद्दीतून 2 वर्षासाठी हद्दपार केलेल्या तृतीयपंथी सुहाना उर्फ गुड्डी शेख हिच्यावर कारवाईची मागणी करीत तृतीयपंथी यांचा प्रतिनिधी पोलीस आयुक्तासमोर मंगळवारी दुपारी धरणे आंदोलन केले.
व या आंदोलनात शहरासह अहिल्यानगर, नाशिक, धुळे येथील तृतीयपंथीयांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. त्यांच्या मागण्यांचे निवेदन विशेष शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश आघाव यांना दिले. या निवेदनात म्हणले आहे की, शहरातील नारळीबाग भागात राहणारी सुहाना शहरातून तडीपार असून गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे. शहरात काही तृतीयपंथी सदृश लोक पैसे गोळा करून टोळी चालवत आहेत. या निवेदनावर अहमदनगर येथील तृतीयपंथीयांच्या अध्यक्षा काजल गुरु, मानवता किन्नर समाज संस्थेच्या नाशिकच्या सदस्य सलमा गुरु नायक, धुळे येथील अध्यक्ष पद्मा गुरु नायक यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.